नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या, धडाकेबाज निर्णय, राज्यात दहा मोठे निर्णय, काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत. या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर पहिली मोठी बातमी बघा, ज्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्यांना प्रमाणपत्र कधी देणार, सगळ्या सोयऱ्याच्या संदर्भात अधिक स्पष्टता कधी आणणार सरकारवर, अशा अनेक प्रश्नांची सरबती करत मनोज jarangepatil यांनी शनिवारी आपला आमरण उपोषणाला सुरुवात केली. आरक्षण हा आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे, त्यामुळे आता मराठ्यांशी दगाफटका करू नका असा स्पष्ट इशाराही यावेळी त्यांनी दिला. दरम्यान मनोज jarange यांनी कोणतीही वैद्यकीय उपचार घेण्यास नकार दिला आहे. त्यानंतर बघा, आगामी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी देशात नागरिकत्व सुधारणा कायदा लागू केला जाईल असा ठाम विश्वास केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी शनिवारी व्यक्त केला. सी ए हा देशाचा कायदा आहे, आम्ही तो निश्चित सूचित करू आणि निवडणुकीपूर्वीच अधिसूचना केल्यानंतर या कायद्याची अंमलबजावणी केली जाईल असे शाह म्हणाले. त्यानंतर बघा, बोरिवलीतील ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांची गोळ्या झाडून हत्या झाल्याची घटना ताजी असताना पुण्यातही गोळीबाराची घटना घडली आहे. पुण्यात पैशाच्या वादातून गोळीबार झाल्याची घटना समोर आली आहे. पैशाच्या वादातून आरोपीने एका व्यक्तीवर गोळ्या झाडल्या, त्यानंतर त्याने स्वतःवरही गोळ्या झाडून आत्महत्या केली. या घटनेने शहरात एकच खळबळ उडाली आहे. त्यानंतरची बातमी बघा, राज्यात सध्या उद्विग्न अवस्था पसरली आहे. डोळ्यासमोर जे बेबदशाही ती पाहून महाराष्ट्राचे मन दुखावले आहे. सरकारच्या आशीर्वादाने गेले दीड वर्ष महाराष्ट्रात गुंडेगिरी सुरू असल्याने पूर्वी मेलोडी खाओ खुद जान जाओ अशी जाहिरात होती, तशी आता भाजप में आओ सब कुछ भूल जाओ हे गुंड्यांसाठी भाजपची मोठी गॅरंटी आहे का, असा सवाल माजी मुख्यमंत्री शिवसेना नेते उद्धव ठाकरे यांनी केला आहे. आपल्या राज्याला एक मनोरंजक गृहमंत्री लाभला आहे का, असा सवालही त्यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे नाव घेता केला आहे. त्यानंतर बघा, प्रलंबित आर्थिक मागण्यासाठी एस टी कर्मचारी पुन्हा उपोषण करण्याच्या तयारीत आहेत. राज्यभरातील एस टी कर्मचारी तेरा फेब्रुवारीपासून विभागीय पातळीवर उपोषण सुरू करणार आहेत. तसेच उपोषणानंतरही मागण्या मान्य न झाल्यास आगर पातळीवर काम बंद आंदोलन सुरू करून एस टी सेवा बंद केली जाईल असा इशारा देण्यात आला आहे. त्यानंतर बघा, राज्यातील सर्व जातीय धर्माच्या मुलींना मोफत उच्च शिक्षण देण्यात येणार आहे. जून दोन हजार चोवीस पासून या निर्णयाची अंमलबजावणी होईल. जवळपास आठशे अभ्यासक्रमासाठी हे सवलत लागू राहणार असल्याची घोषणा उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली. त्यानंतरची बातमी बघा, सध्या सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाप्रमाणे वेतन मिळत आहे. दर दहा वर्षांनी वेतन आयोग गठन केले जाते. यामुळे आता कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगाचे वेध लागले आहे. सरकारी कर्मचारी आठवा वेतन आयोग गठीत होण्याची वाट पाहत होते.
राज्यसभेत आठवा वेतन आयोगासंदर्भात विचारलेल्या प्रश्नावर केंद्र सरकारकडून उत्तर दिले आहे. अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी या संदर्भात सांगितले की सध्या सरकारसमोर वेतन आयोग गठीत करण्याचा कोणताही प्रस्ताव नाही. खासदार रामनाथ ठाकूर यांनी हा प्रश्न विचारला होता. त्यानंतर बघा, पाच वर्षापूर्वी एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी अंतरिम अर्थसंकल्प सादर करताना तत्कालीन अर्थमंत्री पियुष गोयल यांनी पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये देण्याची घोषणा केली होती. दरम्यान आज अर्थमंत्री निर्मला सीतारामन एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि अंतरिम अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेअंतर्गत तीन हप्त्यामध्ये वार्षिक दिले जाणारे सहा हजार रुपये आठ हजार ते नऊ हजार रुपये केले जाण्याची शक्यता होती. मात्र त्यामध्ये कोणत्याही प्रकारची वाढ करण्यात आली नाही.